ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
मनसे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढून पनवेल तहसील यांना यशश्री शिंदे आणि नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांच्यावर झालेल्या हत्याकांड याबाबत निवेदन देण्यात आलंय. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी यावेळी तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांनी केली आहे. या मोर्चा प्रसंगी मनसे कोकण संघटक संजय तणा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आदिती सोनार, उपाध्यक्ष मनीषा पाचभाई, रायगड जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, पनवेल तालुका सचिव अमोल पाटील, उपजिल्हा अध्यक्ष प्रवीण दळवी, तालुका उपाध्यक्ष चिंतामणी मुंगाजी, अभिजित घरत, स्वरूपा सुर्वे, मनसे नेते अतुल चव्हाण यांसह महिला पदाधिकारी आणि मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर काय सांगाल, आज तुम्ही मोर्चा काढलेला आहे?
आज अ, मोर्चाचं नियोजन असं आहे की सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांनी, आपण बघितलं असेल, त्या दिवशीच अ, बोलले होते की महिलांसाठी शरिया कायदा हा लागू, शरियासारखा कायदा हा लागू करायला पाहिजे. आपण जर बघितलं, महाभा महाभारत एका अ, स्त्रीवरनं झालेला आहे. तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली अ, यश यशश्री अ, शिंदे आणि अक्षता म्हात्रे. अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण अ, यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला त्या- अशा अ, या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू कर करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल. प याच्या अगोदर शक्ती कायद्याचं तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.
हत्या महिलांची जी झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये, तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने अठ्ठेचाळीस तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस खेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देऊ देतो का अठ्ठेचाळीस फक्त तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी, अठ्ठेचाळीस तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो.
मागणी ही आहे की आत्तापर्यंत ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्यामध्ये शिक्षा व्हायला चिकार वेळ जातो.
हा वेळ एकदमच म्हणजे त्या मानाने जर आपण बघितलं शर्यत कायद्यामध्ये जागच्या जागी त्यांना फाशी देतात किंवा त्यांचा हातपाय तोडतात. अशा कायद्यासारखा आपल्या इथे कायदा आला पाहिजे, याकरता आम्ही हा संपूर्ण मोर्चा काढतो आहोत. आणि आमचे तालुका अध्यक्ष ह्या मोर्चाचं नेतृत्व करतात आणि त्याला सपोर्ट म्हणून आम्ही आलेलो आहे. आणि असं जर सरकारने जर हे केलं नाही तर यापुढे आम्ही आंदोलन करू, कारण हे महिलांच्या हितासाठी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या शर्मिलाताई ठाकरे यांनी त्या दिवशी यशस्वी शिंदेकडे आणि अक्षता म्हात्रेकडे येऊन भेट दिली. त्यांना त्यावेळी प- पत्रकारांना पण सांगितलं की आणि कमिशनर साहेबांना पण भेट दिली. त्यावेळी कमिशनर साहेबांना सांगितलं की तुम्ही तुमची दहशत निर्माण करा, दहशत तुमची असली तर पुढे असे हे असे लोक आज महिलांवर अत्याचार करणार नाहीत. आणि जर पोलिसांची दहशत निर्माण झाली तर असे माणसं घाबरून राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे परप्रांतीय जे येतात त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे पोलिसांनी, कारण परप्रांतीयाने आत्तापर्यंत ते जे घडलेले आहेत ते सगळे परप्रांतीयनेच केलेले आहेत. ते दोन तीन पुजारी होते ते पण परप्रांतीय, हा काय त्याचं नाव शेख, तो दाऊद शेख हा पण परप्रांतीय आहे. हे काय करतात, इथे अत्याचार करतात आणि घरी आपल्या गावाला जाऊन पळतात, लपतात आणि आपल्या पोलिसांना काम लावतात. त्यामुळे लवकरात लवकर कायदा चांगला झाला पाहिजे आणि या परप्रांतीयांवर लक्ष दिलं पाहिजे.
अ, सन्माननीय राजसाहेब ठाकरे, शर्मिलाताई ठाकरे अ, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे. आता हल्ली आपण जे प्रकरणं बघतोय की अत्याचार म्हणजे आता हे दोनच नाही आहेत, भरपूर आहेत. जसं शिवडीला पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. लखनौवरून मुंबईला येणाऱ्या ट्रेनमध्ये आठ ते दहा जणांनी मिळून एका नवविवाहितेवर बलात्कार केलेला आहे चालत्या ट्रेनमध्ये. म्हणजे कायद्याची कुठेच भीती राहिलेली नाही. आज बांगला बांगलादेशमधून जवळजवळ पासष्ट टक्के परप्रांतीय आपल्या देशामध्ये शरणार्थीमधून आले आले रोहिंगे जे आहेत ह्यांना आपण म्हणतात ना एक कॅम्पमध्ये थारा दिला, तिथे एका वर्षात साठ हजार मुलं जन्माला आली. म्हणजे तुम्ही इथे आमचा देश बर्बाद करायला येताय का शरणार्थी म्हणून येताय? आणि ह्याचा परिणाम सर्वतोपरी सगळ्या जनतेवर होतोय, सर्वसामान्य जनतेवर होतोय. ह्यांना मुस्लिम लॉ बोर्ड लगेचच Aadhaar card, PAN card issue करतात, जे केले नाही पाहिजे. जर संविधान एक आहे तर सगळ्यांना ते संविधान लागू झालं पाहिजे. मुस्लिम लॉ बोर्डला मान्यता का दिली गेली? त्याच्यानंतर इथे जे प्रत्येक जण नाही पैशासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून देतात, त्याच्यानंतर त्यांना भाड्याने जागा देतात, दुकानं देतात, ते देऊ नका त्यांना. तर ह्यांचं जेव्हा तुम्ही फायनान्शियली ह्यांना तोडाल ना तोपर्यंत हे यात सुधारणा होणार नाही. आणि जेवढा आपण सक्षम राहू, महिलांना तुम्ही बाकीचे काही शिकवण्यापेक्षा कराटेला घाला, त्यांना स्वर संरक्षण कसं करायचं ह्याच्यासाठी तुम्ही घरच्या लोकांनी ह्याच्यासाठी बघितलं पाहिजे की त्यांना जास्त आपण मजबूत कसं करू शकू.
मुलींना बाहेर जाताना तुम्ही काय शिकवाल, तुमच्या घरचे संस्कार काय देता, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज जो शक्ती कायदा रखडलेला निर्भया हत्याकांड नंतर सुद्धा त्या शक्ती कायद्याला अंमलात आणणं खूप गरजेचं आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
महिलांना महिलांना कायदा सक्षम करा.